आज महायुतीने म्हणजे राजसाहेबांनी म्हण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो उमेदवार दिला आहे, हा उमेदवार वन नाईन्टी एटचा स्थानिक उमेदवार नसताना त्यांनी बाहेरचा आणलेला आहे, म्हणजे वन नाईन्टी नाईनचा उमेदवार आणलेला आहे. मग हे कितपत योग्य आहे? मग खरोखरच तळागाळाच्या उमेदवारावर अन्याय झालाच आहे. तळागाळाच्या कार्यकर्ता, मग कार्यकर्त्यांनी फक्त झेंडे पकडायचे आणि फक्त ग्राउंड लेवलला जाऊन काम करायचं का? आता मी तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल देते. आज माझ्या अंगणात जर मी एखादं रोपटं लावलंय आणि ते मोठं झालंय, ते रोपटं मोठं झाल्याच्या नंतर माझा शेजारी येऊन त्याच्यावर जर दावेदारी करत असेल की हे रोपटं मी लावलंय आणि याचा मालकी हक्क मला आहे, तर हे कितपत योग्य आहे? या प्रभागासाठी वन नाईन्टी एट या प्रभागासाठी अहोरात्र मी काम केलेलं आहे, माझ्या सहकार्यांबरोबर मिळून काम केलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलेलं आहे आणि आम्हाला बऱ्यापैकी ह्या ठिकाणी मतदान असताना हा कुठेतरी खरोखर अन्याय झालेला.